तो नमस्कार मित्रांनो, आणि आता आम्ही जातोय कामावर. सकाळ सकाळी उठलो भाई आणि आता कामावर जातोय. video बघा किती दिवस असा लाँग video आली नाही, बोललो आज काढतो. आज टाईम भेटला जरा, का घरातून लवकर निघालो आहे, बोललो आज video तरी काढतो, कारण किती दिवस अशी लाँग video video काढली नाही, म्हणून आज बोललो काढतो. तर आता कामावर जातोय भावा. डेली रुटीन तोच आहे माझा. सकाळी उठा, कामावर जावा आणि परत घरी या, आणि परत सकाळी उठा रोज रोज, परत त्या कामावर जा. असं याच्यात जिंदगी बाबा जा संपली अर्धी. तर भावा बघा आता इकडे कामावर जातोय, त्या तेव्हा कॅमेरा चालू केला. आता कामावरून सुटीन तेव्हा परत video काढायला सुरुवात करीन. म्हणजे असं बघा, कामावरून सुटलो ना मग तिकडून क्लासला जातो, मग क्लासवरून आलो मग घरी येता येता मग हा कॅमेरा ऑन करतो, कारण रिक्षा रोज रोज परवडत नाही, म्हणून आता चालतच येतो. मग चालत जाताना येताना असा video video काढत राहतो, काय ना काय करत राहतो. हो, म्हणून तुम्ही पण असं खाली बिली बसू नका भाई. थोडं थोडं टायमातून असा काय ना काय करत राहा. आता मला पण कुठं video video काढायला टाईम नाही भेटत भाई. आता सकाळी सकाळी उठलो, कामावर जातो, कामावरून परत क्लासला, मग येताना जाताना असा घरी येता जाताना असा कामावर जाताना असा video video चालू करतो. आणि ह्या लोकं बिकांचा विचार करू नका भावानो, पहिली गोष्ट तर काही एकदम सक्सेस भेटला का भाई लोकं ते विचारणार आपल्याला नंतर, आता कोण विचारणार नाही म्हणून. आणि काय असं यश काय डायरेक्ट भेटणार नाही भाई, म्हणून पहिली मेहनत करायला लागेल. तर अशी चार पाच लोकं बघतील आपल्याकडे, त्यांना वेगळा वाटेल की काय करताय आणि काय नाही. म्हणून भावा काय ना काय करा, नाहीतर एकदम नाहीतर तेच दहा पंधरा हजाराची नोकरी करा दुसऱ्याच्या हाताखाली फक्त, त्याच्यात जिंदगी संपेल भाई. आता मी पहिल्यांदा बनवतो आहे पब्लिकमध्ये blog, तर काय नाही वाटत भाई. सर्व आता हे नॉर्मल झालं आहे भाई सर्वांना, सर्वजण करतेच. आता आपल्याला काहीतरी पाहिजे असेल तर आपल्याला सुरुवात करायला लागेल भाई. सारखा भाई भाई बोलतोय, जरा समजून घ्या. तर भाई तुम्ही पण करा. आता जातोय कामावर, माझा पूर्ण video बघा, कारण आता कामावर जाऊ जरा काम बिम करू. तर हा हा आणि एक तुम्हाला सांगायचं राहिलं की आता बघा कॅमेरा ऑन केलात ना आणि काय बोलायला सुरुवात केलात ना, मग इकडे नका बघू, काय लोकांकडे बघूच नका भाई, कॅमेराच बघत राहा आणि बोलत राहा भाई. बघा काय वाटतं, कॉन्फिडन्स थोडा तरी वाढेल की नाही बघा. आता एकदा कॅमेरा ऑन केलं ना आणि फक्त बोलत राहा काय ना काय काहीतरी, लोकं काय इकडे येतील तिकडे जातील, काय बोल त्यांच्याकडे बघत नका, दुर्लक्ष करा त्यांना आणि आपलं आपण काम करत राहा. तर video कंटिन्यू राहा भाडा पुढं भावा पुढं. सो मित्रांनो, तर आता आलो आहे फायनली ऑफिसमध्ये. आता ऑफिसमध्ये जाऊ आणि मग नंतर मग डायरेक्ट सात वाजता बाहेर पडू इथून. तर मग सात वाजता बाहेर पडलो मग इथून डायरेक्ट video कंटिन्यू राहा, तुम्हाला नक्की समजेल. तर आता ऑफिसमध्ये जरा जाऊया, काम बिम जरा करूया, जेव्हा सारखं जायला लागतं भाई, पैसा के लिए जाना पड़ता है मेरा भाई.
मुझे जब कॉल या मैसेज करिए जब आपको स्कैनर चाहिए होगा।
तर नमस्कार मित्रांनो, तर आता दीड वाजला होता, दीड वाजता लंच टाईम होतो. आता मस्त की जेवलो आणि जरा ऑफिसच्या खाली आलो आहे. जरा वर राऊंड राऊंड पण कंटाळा येतो यायला, नुसतं काम काम, म्हणून जरा तोच खाली राऊंड मारायला आलो आहे. तर आता परत जाऊ, दोन वाजता लंच टाईम संपला आमचा. आता दोन वाजता आता पंधरा मिनटासाठी फक्त खाली आलो आहे. पंधरा मिनटं संपली का डायरेक्ट वरती जाईन, परत कामाला लागेन आणि भेटूया कामावरून सुटल्यावर डायरेक्ट आता. तर video ला कंटिन्यू राहा भावा. आता भाई गॅलरीत उभा आहे बघा भावानो. आता मस्त की एक दोन तास तरी लाईट गेली आमच्याकडची, म्हणून असाच बसलेलो आहे. आणि इथं गॅलरीत आता उभा आहे बघा, असा टाइमपास करते भाई. असे चार पाच दिवस असे लाईट जात राहा, आम्हाला इथं उभा राहत भेटेल, म्हणजे मजा करत भेटेल. मस्त आहे बघा गॅलरीत मस्त की उभा आहे. आणि आता चहा आलेला मस्त की चहा बी पियालेलो आणि आता उभा आहे भाई. आणि ऑफिस बघायचं तुम्हाला, ऑफिस. मित्रांनो आताच कामावरून सुटलो आहे आणि आता क्लासला जातोय कम्प्युटरच्या. कम्प्युटरचा कोर्स घेतलेला आहे, त्यामुळे आता कामावरून सुटलो तर जातो आता कोर्सला. चला इकडं आमचा क्लास आहे हा बघा. आता धावत धावत आलो आहे. आता कामावरून सुटलो सात वाजता, क्लास पण सात तास आहे. आता फायनली क्लासला आलो आहे, क्लासमध्ये बसतो भेटू, क्लास सुटल्यानंतर भेटू. आता क्लासवरून सुटलो आणि भूक लागलेली जाम, म्हणून वडापाव बिडापाव बाहेरचं बघून वडापाव खायचं वाटतं, म्हणून आम्ही विचार केलो की हे बघा बाहेरून आता घरातून चणा आणलेला आहे, त्याच्यात टोमॅटो आणि कांदा टाकलेलो आहे आणि त्याच्यावर चाट मसाला टाकले मस्त की. तर भूक लागल्यावर हा हा असा खातो, कारण बाहेरतो वडापाव बिडापाव खाऊन भाई आपण एकदम आजारी पण पडतो भाई, तेल आणि तेलकट एकदम, आणि जरा बॉडी तरी होईल. जरा खावतो आधी, नंतर भेटू. तर भाई आता चणे बिणे खाल्ले आहेत आणि आता घरी जातोय. <clears throat> video का काढायची होती माहिती आहे का भावा, कारण तुम्हाला दाखवत होतो मी, कारण जीवनात भाई किती स्ट्रगल चालू आहे. कामावरून क्लासला, क्लासवरून घरी, सकाळी उठा सात वाजता, परत त्याच कामात जा आणि परत त्याच क्लासला रोज जावा आणि नंतर तिथून परत कॉल कामावर क्लासला जावा. इथं जरा कालोख येत आहे, जरा समजून घ्यावा.
आता घरी जातोय. आणि ही माझी कोण video बघत असेल, माझे वलकीचे तर बघत असतील तर हसत असतील, मला माहिती आहे शंभर टक्के भाई काय मेलं video करताय आणि काय नाही काय असं बोलत असतील. पण भावा कोण असा अनोळखीकडे video गेली असेल माझी आणि कोण बघत असेल पूर्ण एवढी, तर भावा एवढाच सांगेन त्यास की तुम्ही पण भावा काहीतरी करत राहा जीव जीवनात. आता मला video काढायला आवडते म्हणून मी video काढतोय. जर तुम्हाला काही दुसरं करायला आवडत असेल तर यापासून मी करा काहीतरी. शपथ आहे तुम्हाला भाऊ, करा लवकर करा, नाहीतर जिंदगी अशी झंड आहे आपली. आणि आता घरी जातोय, घरी जाऊन परत झोपीन जेवीन, ती डेली रुटीन, आणि परत सकाळी उठून परत त्याच कामात जाईन. म्हणून जीवनात करा सारखा करा करा म्हणेन. तर तुम्हाला अजून सांगायचं होते की भावा आता Marathi लोकं आहेत ना भाई, सर्व अशी नाही बोलत आहेत, पण काय जण अशी आहेत ना की त्याला Marathi लोकांना सपोर्टच नाही कोण करत. माझा एक तर मित्र कार बोललो का भाऊ हिंदी video कर, कारण Marathi video video काढून कोण तू सपोर्ट नाही करणार अशी जाऊन तो बरोबर बोललो. आणि का काय जण असे आहेत ना भाई की आपल्यालाच नाव ठेवतील, काय मेलं तो रेवाल्यांचं पोरगं असं video करताय मेले येड्यासारखा. हो मी करतोय, आडव्या तिडव्या कशा पण असू दे भाऊ, पण प्रयत्न करतोय, भले सक्सेस भेटू या ना भेटू, नंतर मला गर्व भेटल भावा मी प्रयत्न केले होते, बरोबर की नाही भाई. म्हणून भावा तुम्ही पण यापासून काहीतरी करा. माझी video तुम्हाला आवडली असेल, काही टाईमपास असो काहीतरी वाटत असेल, पण भावा जे आहे ते सांगतोय, कारण लहानपणी पण मी असं विचार करायचो मी लय काय हे काम बिम करतो असं असं. आता त्या कामात जाऊन भाई दहा हजार रुपयासाठी तर काय काय करावंच लागतं मलाच माहिती. नंतर तर परत पैसे बिसे पण हातात पण राहत नाही भाई. नंतर मग परत दहा हजार असे असे कधी जातील ना भाई, समजणार नाही. घरच्या जबाबदारी एवढ्या असतात ना, तर आता मला समजलं मोठं झाल्यावर. म्हणून भावानू कष्ट करा, मेहनत करा, भरपूर करा, काय काय करा, पण आतापासून करा. आणि भेटूया नवीन blog मध्ये. video आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय बाय.